निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आशा आणि गटप्रवर्तक यांचं पाच महिन्यांचं मानधन शासनानं दिलं नाही. साथीच्या रोगाच्या हंगामात शासनानं या कर्मचाऱ्यांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम केलंय, अशी जळजळीत टीका सिटू संलग्न सिंधुदुर्ग जिल्हा आशा वर्कर्स युनियनच्या जिल्हाध्यक्षा विजयाराणी पाटील यांनी प्रशासनावर केली आहे. काय म्हणालात पाटील, पाहूया.
आशांना चार महिन्याचा थकीत मोबदला मिळालाच पाहिजे. इन्कलाब इन्कलाब. कर्मचारी कामगार विरोधी चार श्रम संहिता रद्द झाल्याच पाहिजे. कामगार कर्मचारी विरोधी चार श्रम संहिता रद्द झाल्याच पाहिजे. आशांना कायम सेवेत केलंच पाहिजे. आशांना कायम सेवेत केलंच पाहिजे. आशांना सव्वीस हजार व गटप्रवर्तकांना अठ्ठावीस हजार किमान वेतन मिळालंच पाहिजे. सी I T U जिंदाबाद, सी I T U जिंदाबाद. हम भारत की नारी है, हम भारत की नारी है. आवाज.
नमस्कार, मी विजयाराणी पाटील, सिंधुदुर्ग जिल्हा आशा वर्कर्स युनियनचे जिल्हाध्यक्ष. दोन हजार नऊमध्ये केंद्र सरकारने सुरू केलेल्या राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आठशे दहा आशा व चाळीस गटप्रवर्तक आरोग्य सेवा देण्याचं काम करत आहेत. सरकारी आरोग्यविषयक योजना जनतेपर्यंत पोहोचवणे आणि विविध सर्वेक्षणद्वारे लोकांच्या आरोग्याचा प्रश्न प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मांडण्याचं काम या आशा व गटप्रवर्तक ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता रात्रंदिवस करत आहेत. त्यांच्या योगदानामुळेच माता बालमृत्यूचं प्रमाण हे झपाट्याने कमी झालेले आहे. लाभार्थ्यांना साथीचे किंवा असंसर्गजन्य आजार झाल्यास त्याची तातडीने दखल घेऊन त्याला योग्य उपचार घ्यावयास आशाताई भाग पडते. असे महत्त्वपूर्ण काम करणाऱ्या आशा व गटप्रवर्तकांना जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पाच महिन्याचं मानधन केंद्र सरकारने दिलेलं नाही. ऐन पावसाळ्याच्या तोंडावर साथीचे आजार पसरण्याची दाट शक्यता असतानाच त्यांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम हे सरकार करत आहे. सिंधुदुर्ग जिल्हा आशा वर्कर्स युनियनने वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढून आशांचा आक्रोश सरकार दरबारी मांडला, तरीही या सरकारला जाग येत नाही.
किमान वेतन कायद्यानुसार आशांना सव्वीस हजार रुपये व गटप्रवर्तकांना स अठ्ठावीस हजार रुपये किमान वेतन द्यावे. त्यांना भरपगारी रजा, निवृत्ती वेतन, पेन्शन फंड लागू कराव्यात. या प्रमुख मागणीसह त्यांचे थकीत पाच महिन्याचे मानधन हे ताबडतोब द्यावे अशा मागण्यांचे निवेदन आम्ही सरकारला दिलेले आहे. या कष्टकरी श्रमिक आशा व गटप्रवर्तक या सरकारच्या लाडक्या बहिणी नाहीत काय, असा सवाल आम्ही सीटू संलग्न सिंधुदुर्ग जिल्हा आशा वर्कर्स युनियनच्या वतीने कम करीत आहोत. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.